राजारामपुरी येथील खाजगी फर्ममधे काम करणाऱ्या युवतीचा सतत पाठलाग करून छेडछाड करणाऱ्या तरुणाची संतप्त जमावाने शुक्रवारी सकाळी धुलाई केली. प्रमोद हरिदास महाडिक, वय तीस, राहणार चिंचवाड, तालुका करवीर असं त्याचं नाव आहे. राजारामपुरी पोलिसांनी त्यास अटक केली आहे. पोलीस सूत्रांकडून सांगण्यात आलं की करवीर तालुक्यातील तेवीस वर्षीय युवती राजारामपुरी येथील खाजगी फर्ममध्ये कामाला आहे. मध्यवर्ती बस स्थानक ते राजारामपुरी सहावी गल्ली येथे रोज सकाळी ती चालत जाते. वीस दिवसापूर्वी प्रमोद महाडिक युवतीचा पाठलाग केला. शुकशुक असा आवाज करून तिला थांबवण्याचा प्रयत्न केला. हा सर्व प्रकार युवतीने नातेवाईकांच्या निदर्शनास हा प्रकार आणून दिला. शुक्रवारी सकाळी नेहमीप्रमाणेच युवती कामासाठी जात असताना प्रमोद याने पुन्हा दुचाकीवरून तिचा पाठलाग केला. राजारामपुरी येथील जनता बाजार चौकाजवळ त्याने पुन्हा तिला रोखण्याचा प्रयत्न केला. युवतीने त्यास जाब विचारण्याचा प्रयत्न करताच नातेवाईक नागरिकांनी गर्दी केली. संतप्त जमावाने जाब विचारत धुलाई करून त्यास राजारामपुरी पोलिसांच्या स्वाधीन केलं. Hirkani News करिता विजय शिंदे, उचगाव, कोल्हापूर.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.